इयत्ता सहावी, विषय शारीरिक शिक्षण, माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. तर या ठिकाणी पहा, मासिक नियोजनामध्ये आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये एकूण चार दिवस आहेत आणि आपल्याला घटक घ्यायचा आहे विविध स्पर्धा, यामध्ये आंतरकुल पद्धती. अध्ययन निष्पत्ती झिरो सहा झिरो एक झिरो एक. मैदानी स्पर्धेद्वारे दम, श्वास, क्षमता वाढते. सर्व प्रकार आनंदाने कौशल्यसहित करतो. अध्ययन अनुभवाचे स्वरूप. क्रीडा स्पर्धेची माहिती विद्यार्थ्यांना समजावून देणे. आंतरकुल पद्धती म्हणजे काय हे समजावून सांगणे व माहिती लिहिणे. आंतरकुल स्पर्धेचे महत्त्व यावर वर्गात साधक बाधक चर्चा करणे. शालेय स्पर्धेचे आयोजन करणे व सहभागी होणे. साधनतंत्रे पहा, तोंडीकाम, स्वाध्याय, तोंडीकाम आणि उपक्रम. शैक्षणिक साहित्य आहे पूरक साहित्य. या ठिकाणी प्रत्येक घटकासाठी आपल्याला पूरक साहित्यच लागणार आहे. गाभा घटक बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य समानुभूती, राष्ट्रीय मूल्ये नीटनेटकेपणा. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला एकूण चार दिवस आहेत आणि आपल्याला घटक घ्यायचा आहे विविध स्पर्धा, यामध्ये आंतरकुल पद्धती, योगाभ्यास आणि आसने. अध्ययन निष्पत्ती झिरो सहा झिरो एक झिरो एक. मैदानी स्पर्धेद्वारे दम, श्वास, क्षमता वाढते. सर्व प्रकार आनंदाने कौशल्यसहित करतो. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सात झिरो एक झिरो एक. योगाभ्यासाद्वारे ताणतणाव दूर करून एकाग्रता साधतो. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा. आंतरकुल पद्धतीत विविध उपक्रमाच्या नावाची यादी बनवणे, आंतरकुल स्पर्धेचे महत्त्व, उपयोग समजावून सांगणे, योगाभ्यासाची माहिती विद्यार्थ्यांना समजावून सांगणे व त्याचे फायदे तोटे समजावणे, आसनाचे महत्त्व स्पष्ट करणे व फायदे तोटे लिहिणे, विविध आसनांची चित्रे व त्याची माहिती वर्गात लावणे. साधनतंत्रे आहेत उपक्रम, स्वाध्याय, तोंडीकाम, प्रात्यक्षिक आणि प्रात्यक्षिक. यासाठी आपल्याला शैक्षणिक साहित्य पहा, या ठिकाणी पूरक साहित्य, त्यानंतर कृतीचित्रे लागणार आहेत. आणि प्रतिबिंबित होणारे गाभा घटक मूल्य आणि कौशल्य, यामध्ये गाभा घटक आहे बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य आहे समानुभूती, राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत संकलित चाचणी क्रमांक एक म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर दिवाळीची सुट्टी असणार आहे.